मांजरे येथील पाच जणांवर शिकार प्रकरणी गुन्हे दाखल. पेंडाखळे वन विभागाचा दणका. शाहूवाडी दक्षिण भागात एकच उडाली खळबळ. वन खात्याची दमदार कामगिरी. मांजरे तालुका शाहूवाडी येथील पाच जणांवर वन प्राण्याच्या शिकार प्रकरणी वन कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यामुळे शाहूवाडी दक्षिण भागात एकच खळबळ उडाली आहे. हरिचंद्र शंकर पाटील, संभाजी राजाराम पाटील, अजित आनंदा पाटील, ओंकार रामचंद्र पाटील, अजिंक्य शंकर आडाव सर्वजण राहणार मांजरे, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर अशी संशयित आरोपींची नावे आहेत. पेंडाखळे वन कार्यालयातून तसेच घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी, पेंडाखळे वन विभागाला शिकार प्रकरणी गोपनीय माहिती मिळाली होती. हरिचंद्र शंकर पाटील यांना शेकरू वन्य प्राण्याच्या शिकार प्रकरणी चौकशी कामी वन खात्याने ताब्यात घेऊन आठ मार्चला त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. चौकशीत स्वतःच्या घरात व साथीदार संभाजी पाटील यांच्या घरात शिकार उपयोगी साहित्य असल्याचे तसेच अन्य संशयित आरोपींची नावे तपासात समोर आली होती. यावेळी पाच जणांवर गुन्हे दाखल करून सर्वांच्या घराची पंचासमक्ष झडती घेण्यात आली. यावेळी पाच बंदुका, जिवंत दोन काडतुसे, भेकराचं शिंग, शेकरूची कवटी, बिबट्याचे हाडे, दोन सुरे व भाला असा मुद्देमाल वन खात्याच्या पथकाला मिळून आला. मार्च आठ रोजी हरिचंद्र पाटील यांच्यावर प्रथम गुन्हा दाखल झाल्याची बातमी अन्य चार आरोपींना समजताच ते फरार झाले होते. वन खात्याच्या पथकाने सापळा रचून त्यांना अटक केली. शाहूवाडी न्यायालयासमोर नऊ मार्च रोजी हजर केले असता त्यांना पंधरा मार्चपर्यंत वन कस्टडी देण्यात आली आहे. शिकाऱ्यांचे कर्दनकाळ म्हणून ओळख असणारे कोल्हापूरचे कर्तव्यदक्ष उपवन संरक्षक जी गुरुप्रसाद, विभागीय वन अधिकारी कमलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पेंडाखळे परिक्षेत्र वन अधिकारी सुषमा जाधव, येळवण जुगाईचे परिमंडल वन अधिकारी पा नि डपडे, गेळवडे वनरक्षक श्रीमती र रा शेळके, शेंबवणे वनरक्षक नि दी नलवडे, येळवण जुगाई वनरक्षक स ह कुपसे, वनरक्षक म दडंगीदास व वनमजूर पथकाने ही धाडसी कारवाई केली. पेंडाखळे परिक्षेत्र वन कार्यालयाचा कार्यभार घेतल्यापासून वन अधिकारी सुषमा जाधव यांनी सातत्याने अवैध शिकारी करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. त्यामुळे या भागातील शिकारीला आळा बसला आहे. त्यामुळे वन खात्याच्या दमदार कामगिरीचे पर्यावरणप्रेमी लोकांमधून कौतुक होत आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी मांजरेहून राम करले.